जे भूतकाळ विसरतात ते भविष्य कधीच घडवू शकत नाहीत असं का म्हणतात याचं स्पष्ट उत्तर दिलंय ते कोकणातल्या एका दबंग राजकीय नेत्यानं, ज्यांचं नाव आहे पालकमंत्री नितेश नारायणराव राणे. राजकारणाचं बाळकडू त्यांना घरातच मिळालं, परंतु जेव्हा त्यांनी अनुभव आणि अभ्यास यांचं बळ आपल्या पंखांना दिलं तेव्हा त्यांच्या उत्तुंग भरारीला रोखण्याची हिंमत कोणाच्यातच नव्हती. आजही नाही आणि यापुढेही नसेल. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला हे वाक्य महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एक त्रिकालबाधित सत्य म्हणून पोहोचलं होतं. परंतु असा इतिहासही बदलण्याची किमया केली ती राणे कुटुंबियांनी. संपूर्ण शिवसेना विरुद्ध राणे असा जो काही पारंपरिक संघर्ष या महाराष्ट्रानं पाहिला त्याला इतिहास जमा करून आता संघर्षाशिवाय कोकणात फक्त राणेच असा क्रांतिकारक संदेश देण्यात राणे कुटुंबीय यशस्वी ठरले आहेत. या मिशनला मागेच सुरुवात झाली होती, परंतु नुकत्याच सुरू असलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये राणेंनी संघर्षाशिवाय आपली ताकद दाखवण्याचा अत्युच्च बिंदू गाठला. हा लढा केवळ स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात घेण्यापुरता मर्यादित नव्हता. त्याला पार्श्वभूमी होती ती इतिहासातल्या ठाकरे विरुद्ध राणे या संघर्षाची. या दरम्यानच्या राजकीय घडामोडी आणि निवडणुका यांचा इतिहास अवघ्या महाराष्ट्राला माहीत आहे. एकेकाळी स्वतंत्रपणे लढणारे राणे नंतर भाजपमध्ये गेले. त्यानंतर खऱ्या अर्थानं या संघर्षाला तोंड फुटलं. राणेंच्या प्रत्येक शब्दाचं लक्ष होतं ते ठाकरे, ठाकरे आणि ठाकरे. राणेंनी ठाकरेंना अक्षरशः हैराण करून सोडलं. एकीकडे राज्य पातळीवर हे सुरू असतानाच ग्राउंड लेव्हलवर शिवसेना उबाठाला खिळखिळीत करण्यासाठी आमदार निलेश राणे, मंत्री नितेश राणे यांचे प्रयत्न चालूच होते. त्यात ते यशस्वी झाले आणि उबाठाचा एक एक गड ढासळू लागला. कुडाळ मालवणमधल्या आमदार निलेश राणेंच्या विजयानं तर उरली सुरली उबाठा संपल्यात जमा झाली. त्यानंतर झालेल्या नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकीतही उबाठाला शिरकाव करता आला नाही. त्यानंतर आलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत खरी कसोटी होती, कारण ही मिनी विधानसभा ओळखली जाते. शहरी मतदार आणि ग्रामीण मतदार यात फरक असतो. महायुतीनं एकत्र निवडणुका लढवण्याचा निर्धार केला. आदरणीय खासदार नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली व्यूहरचना तयार झाली आणि नेतृत्व आलं अर्थातच पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार निलेश राणे यांच्या खांद्यावर. राजकारणाच्या अनेक अनुभवांमधून तावून सुलाखून निघाल्यावर जो एक अनुभव आणि अभ्यास आपल्या शिदोरीत जमा होतो तोच नेमका यावेळी दिसून आला आणि मंत्री नितेश राणेंची रणनीती अत्यंत प्रभावीपणे काम करू लागली. साप भी मरे और लाठी भी ना टूटे असा विचार समोर ठेवला.
प्रमुख कार्यकर्त्यांना हाताशी धरत बंडखोरांची पुरती नाकाबंदी केली. विरोधकांची तर पुरती तारांबळ उडाली. अनेक पक्ष निवडणूक रिंगणातून गायब झाले, कारण त्यांच्यासमोर होता तो मंत्री नितेश राणे यांचा बिनविरोध पॅटर्न. हा पॅटर्न इतका जोरदार काम करू लागला की त्याचे आकडे महाराष्ट्राला चकित करू लागले. उरले सुरले विरोधी पक्ष त्यामुळं इतिहास जमा होण्याची वेळ आली. अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशीही या बिनविरोध पॅटर्नची धास्ती उमेदवारांना होतीच. त्यामुळं कोकण हा कोणाचा बालेकिल्ला यासाठी संघर्ष करण्याची गरज त्यांनी शिल्लक ठेवली नव्हतीच. परंतु संघर्षाशिवायही कोकण हा राणेंचाच आहे हा मेसेज अवघ्या देशाला देणाराच हा पॅटर्न आहे. विक्रमी विजयासाठी एकटे राणे पुरेसे होते, परंतु तरीही प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी येत आहेत. कदाचित हा बिनविरोध पॅटर्न समजून घेण्याची उत्सुकता त्यांना असावी किंवा या ऐतिहासिक कामगिरीबद्दल ते मंत्री नितेश राणे यांची पाठ थोपटतील, माहीत नाही. परंतु दोन्हीपैकी एक मात्र नक्की आहे, हे कोणालाच नाकारता येणार नाही.